भाजपने आज राज्यामधील आणखीन बारा उमेदवारांची नावे जाहीर करताना आणखी चार केंद्रीय मंत्र्यांना राज्यसभेचे तिकीट नाकारले. यापूर्वी भाजपने राज्यसभेच्या सोळा जागांची नावे जाहीर केली होती. झारखंडमधील एका जागेसाठीचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. सत्ताधारी भाजपने आतापर्यंत छप्पन्न जागांसाठी अठ्ठावीस उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. निवृत्त होणाऱ्या अठ्ठावीस पैकी केवळ चार खासदारांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. भाजपने Maharashtra त सहाव्या जागेसाठी उमेदवारी जाहीर केलेली नाही. भाजप नेतृत्वाने आपल्या अनेक मंत्र्यांना तिकीट नाकारले. शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, आरोग्यमंत्री मनसुख मांडविया, मत्स्य व्यवसाय आणि पशुसंवर्धन मंत्री पुरुषोत्तम रुपाला, केंद्रीय पर्यावरण आणि कामगार मंत्री भूपेंद्र यादव आणि परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही मुरलीधरन यांना तिकीट नाकारले आहे. भाजपने राज्यसभा निवडणुकीसाठी धर्मेंद्र प्रधान आणि भूपेंद्र यादव यांसारख्या सात केंद्रीय मंत्र्यांसह अनेक ज्येष्ठ नेते आणि निवृत्त राज्यसभा सदस्यांना पुन्हा तिकीट दिलेले नाही. पक्षाचे हे पाऊल आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्यापैकी अनेकांना रिंगणात उतरवण्याचे संकेत मानले जात आहेत. जावडेकर आणि राणे यांच्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम लागला की नाही हे एप्रिल महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीतच ठरेल. भाजप श्रेष्ठींनी ठरवल्यास प्रकाश जावडेकर पुणे लोकसभा मतदारसंघातून, नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून तर डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे ठाणे मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवू शकतात. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या नावाची राज्यसभा सदस्यत्वासाठी चर्चा होती. आता त्यांना मुंबईतून लोकसभा निवडणूक लढण्याची संधी मिळेल याची चर्चा आहे. पियुष गोयल यांनाही उत्तर किंवा दक्षिण मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून अनिल देसाई तर शरद पवार गटाकडून पवार यांच्या विश्वासू वंदना चव्हाण यांनाही लोकसभेची निवडणूक लढण्याची संधी मिळू शकते. जे पी नड्डा गुजरातमधून, राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांना राज्यसभेचे तिकीट नाकारण्यात आले होते. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे ओडिसातून राज्यसभेचे तिकीट राखण्याबाबत भाग्यवान ठरले. माहिती व प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांनाही त्यांची मध्य प्रदेशातील जागा राखली आहे. जे पी नड्डा यांना हिमाचलऐवजी गुजरातमधून स्थान देण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.